आणि ही आपली अशी चाळ, एकदम वेगळेच वाईब्स आहेत, कारण की आपण आता थोडेच दिवस राहिलेत. हे नॉर्मल झालं, आता स्टार्ट. बाबू कसं वाटतंय?
वाईट वाटतं जरा, मनाला टोचतंय हे असं बघून, मला नाही आवडत. उगाच इथे.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय।
सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे जिथे आपण जेवण करतो, आपल्याला पसारा आवडत नाही, घर. तर हा आपला आहे छोटासा हॉल विथ किचन. आणि इथे बघा, तर हा आहे आपला फ्रीज. थ्री स्टार नाही आहे, फाईव्ह स्टार आहे आणि तीन डोरचा आहे, जे आम्ही व्यवस्थित मांडलेत. हे मी बनवून घेतलंय, गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर चला, एक्साइटमेंट आहे आतमधला रूम बघायची. आज दिखा देती हूँ. नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपला Greedy Foodies channel मध्ये हार्दिक स्वागत. तर आज व्हिडिओ बनवायचा कारण हे की आपण घर रिनोव्हेट केलं, भरपूर गोष्टी आपण घराच्या चेंज केल्या. तर चाळीतलं घर अजून थोडंसं चांगलं झालंय आणि खूप भारी वाटतंय. ते तुम्हाला सुद्धा शेअर करायची इच्छा झाली, तर म्हणून आपण व्हिडिओ बनवतोय आपल्या चाळीतलं घर. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला सुद्धा आवडेल की मी माझं घर चाळीतलं कसं रिनोव्हेट केलंय आणि कशा पद्धतीने ठेवलंय ते तुम्ही सुद्धा करू शकता. आणि मला पण सांगा तुमचं घर असंच आहे का चाळीतलं. तर चालू करूया चला आजचा व्लॉग. सो आता आपण आलोय खाली, म्हणजे हे आपलं घर आहे वरती, हा पूर्ण पॅसेज आणि त्याचबरोबर आपलं साईबाबाचं मंदिर जे करून बाहेर होतं ते आता हे बघा इथे लागले पत्रे त्या साईडला, आणि आता अर्ध गेलंय डेमोलेशनला. आणि हे आमचं घर आता तुटलंय, म्हणजे थोड्या दिवसात हे पण तुटणारच आहे जसं हे तुटलंय. आता खूप वेगळं फिलिंग येते, कारण की पहिला भरपूर मोठी जागा होती, मुलं खेळायची आणि भरपूर एन्जॉय करायचो. काय रे बाबू, कसं वाटतंय?
वाईट वाटतं जरा, मनाला टोचतंय हे असं बघून, मला नाही आवडत. उगाच इथे राहतोय यार, असं कशाला बिल्डर बिल्डर वाईट केलं आमच्यासोबत.
बस झालं
पचास पचास रुपये दे,
बाई, याला किती दुखणं, दुःख दुःख.
बघा की यार, आमचं मंदिर होतं बाहेर.
दो सौ रुपये दे और पचास रुपये काट ओवर एक्टिंग का.
इसका पचास रुपया काट लो भाई.
मेरा मंदिर अच्छा मस्त खेळायचं जागा होता, आता कसं जायचं? आता इथे काय खेळायचं? रोज माणसं संडासाने जाताना बघायला लागतं.
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
तर चला दाखवूया आपलं घर. चला आ जाओ. आणि ही आपली अशी चाळ, एकदम वेगळेच वाईब्स आहेत, कारण की आपण आता थोडेच दिवस राहिलेत, राहायचं आपल्याला इथे, आणि थोड्या दिवसांनी हे सुद्धा तुटणार आहे. आता दाखवते माझं घर. हे खालचं आपलं रेंटवरती दिलंय आणि आपलं हे वरती आहे घर.
हा हे आपला पडदा. चलो अंदर. Welcome home.
Welcome to Devendra's villa.
Yes या. आता आपण घरात एंटर झालोय. एंटर केल्याबरोबर आपल्या समोर आहे वॉशरूम. इकडे आहे चप्पलचं स्टँड. हे बघा, गेल्या वेळा दाखवलेला झाला बघून. आता आपलं स्टार्ट होतोय तो घर. तर हा आपला आहे छोटासा हॉल विथ किचन. आणि इथे बघा, या वॉलवरती पूर्ण असे मुलीचे फ्रेम लावलेत. तर वॉल खाली होता, तर काय करायचं काय करायचं, मुली इकडे फ्रेम लावूया, काहीतरी छान अशी दिसतात ते फोटोज ते. आणि खूप वाटतं आमच्या अॅनिव्हर्सरीचा पण फोटो लावलाय ते. आणि त्याचबरोबर अनुश्रीचे तीन तीन फ्रेम आहेत, जसे की जो कॅमेऱ्याच्या पाठी आहे ना त्याचे सुद्धा आहेत. हसतोय अर्जुन तो. तर हा आहे आपला फ्रीज. थ्री स्टार नाही आहे, फाईव्ह स्टार आहे आणि तीन डोरचा आहे. सॉरी, तीन डोर आहेत. ह्याच्यामध्ये वाटाणे आपलं जे आपण स्टोअर करतो सामान वगैरे, हे मसाले जे मी उचलून डायरेक्ट टाकत असते, काही टाकते तरी जेवणाला चव येते.
भाजी
हे आपला खालचं जे काही सामान ठेवू शकतो. आणि त्याचबरोबर व्हेजिटेबल्स ठेवायला हे थर्ड. आणि त्याचबरोबर हे आमचे डब्बे जे आम्ही व्यवस्थित मांडलेत. हे मी बनवून घेतलंय. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की ही ह्याची स्टोरेज वेगळीकडे होती, इथे होती खाली.
इथं होती, इथं खाली.
आता हे मी बनवून घेतलंय सेल्फ, कारण की दिसायला पण व्यवस्थित दिसतात आणि छान सुद्धा वाटतात.
हम्म.
हे स्टीलचे डब्बे, नंतर हे जर्मनचे डब्बे, हे सर्व मी लावून घेतलंय. हे मी मिशोवर मागवलंय, म्हणजे कुठेही आपण ठेवून टाकतो ऑलमोस्ट आणि ते नंतर भिजतं, त्यासाठी ते लावलंय. गेल्या वेळी जागा शॉर्ट होती, हा आपला फ्रीज इथे होता आणि आता फ्रीजची जागा चेंज केली आहे, फ्रीज इथे आलाय.
आणि वॉशिंग मशीन आता.
आणि इथे आपले वॉशिंग मशीन. म्हणजे छोट्याशा घरात आपण मॅनेज कसा करू शकतो ना, ते आपल्याला करायचं असतं. त्यानुसार मी पूर्ण आणि त्याची पूर्ण प्रोसेस मध्ये गटरात लाईन टाकली आहे, पाठी गटर आहे त्यामुळे त्यामुळे मला काढायची गरज लागत नाही ह्या वेळा ते. आणि ह्याचबरोबर हे माझं किचन, जिथे मी सध्या आता व्हिडिओ बनवत.
किचन.
त्यानंतर स्टार्ट होतो ते आपलं मेन म्हणजे किचन. घरातलं सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे जिथे आपण जेवण करतो. आपल्याला आपला पसारा आवडत नाही, भरपूर गोष्टी असतात की जे पोटापासून स्टार्ट होतं, ती गोष्ट म्हणजे आपलं किचन.
है ना. तर ही शेगडी भरपूर जुनी आहे आणि चेंज करायची इच्छा ह्याच्यासाठी होत नाही की ही ना वॉश केली ना तर लगेच क्लीन होते आणि आजकालच्या शेगड्या लगेच खराब सुद्धा होतात. पण ह्या शेगडीला पंचवीस वर्ष झाली आणि ती तशीच्या तशीच आहे आणि त्याला काहीच झालं नाहीये ना बँड झाली ना कुठून, म्हणून मी चेंज करत नाहीये. आणि हा आपला किचन, आणि हे सुद्धा मी मिशोवरून मागवलंय. म्हणजे बघा ना व्यवस्थित हँग होतं आणि त्यात ज्या काही गोष्टी लागतात आपल्याला रेग्युलर यूजसाठी, फेसवॉश झालं, पटापट तोंड धुतलं. त्याचबरोबर हे कप सेटसाठी पण मी मागवलंय. पाठी बघा स्टिकर आहे आणि त्यावरती कप्स लावलेत.
हे मागवलं नव्हतं आम्ही, हे आणलेलं.
हे हा आम्ही मस्जिद बंदरवरून आणलंय. आणि त्याचबरोबर हे बघा हे सगळं भांड्या हँग करायसाठी. आणि हा सिंक आपला जिथे आपण भांडी घासतो.
भांड्या देतो.
म्हणजे सर्व खूप मॅनेज करून म्हणजे विचार करून सगळ्या गोष्टी केल्यात. कारण की हा पहिला किचन होता आतमध्ये, नंतर आम्ही घेतला बाहेर. हा आपला पुरा किचनचा सेक्शन झाला, म्हणजे इथे बसू शकतो कोणी आलं सुद्धा तरी, म्हणजे एक्स्ट्रा माणसं आली हो पूर्ण खालीच असतो हा, जसा आता आहे तसाच नंतर पण असतो.
फुल खाली आहे, फुल खाली आहे.
आणि आमची टाकी त्या साईडला वरच्या साईडला आहे तिथे. चला तर आता आपलं किचन बघून झालंय, तर आता एक्साइटमेंट कसली आहे, आपला देवारा बघायचा आहे.
बेडरूम
आपलं जे साहित्य आपण नवीन नवीन काय काय गोष्टी घेतल्यात ते आतमधल्या बेडरूम मध्ये आहेत.
आणि रिनोव्हेशन पण झालं आतमध्ये.
रिनोव्हेशन सुद्धा केलंय आणि कलर पण मारला आम्ही.
खूप काही चेंज पण झालं आतमध्ये.
हा हे पिंक कलर केला आणि तिकडे ब्ल्यू कलर केलाय ह्या भिंतीला, नाही purple colour, sorry purple colour.
पर्पल.
म्हणजे दोन सेक्शन मध्ये आम्ही कलर डिवाइड केले. त्याचबरोबर जसं की आपला प्रश्न कुठे येतो, घरात कुठच्याही गोष्टी अडकवायचं तर झाडू झाला आपण कुठेही ठेवून टाकतो, नाही जिथे जागा भेटली तिथे अडकवतो.
हम्म.
त्यासाठी मी मिशोवर मागवला, खूप भारी आहे.
नाही, हे पण बाहेरून आणलं होतं.
म्हणजे नाही मिशोवर मागवलाय आणि ह्याची प्राइस भरपूर कमी आहे, तुम्ही सुद्धा मागू शकता. हे बघा हे काढायचं आणि हँग करायचं आहे, म्हणजे कुठची गोष्ट तुमची पडत नाही आणि पसारा होत नाही त्या गोष्टीसाठी. जसं काय बघा आपला मॉप झाला, आपण कुठेही ठेवून टाकतो पुसून वाईप करून, तर हे बेस्ट वाटतंय मला. तुम्ही सुद्धा लावा, स्टोरेज वाचेल. हे बघा दरवाजा पाठी आहे,
असं लपतं ते
दिसत सुद्धा नाही. चला तर जाऊया आता आपण आपल्या आतमधल्या रूम मध्ये.
आतमध्ये.
तर चला एक्साइटमेंट आहे आतमधला रूम बघायची. आ जाओ दिखा देती हूँ.
हो, तर हा फायनली आपला छोटी सेटी बोलू शकतो. आता त्याला मराठीत काय बोलतात ते तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये, मला नाही माहिती एवढं. सेटी बोलतात एवढं मला माहिती आहे.
हे बघा, एव छोटासच.
आणि ह्याच्यात पण स्टोरेज इतकं आहे ना, म्हणजे चार खाने त्याला. हे बघा, आता खोलणार नाही, त्याला लॉक केलेत मी.
हे बघा,
आणि त्याचबरोबर आरामात पाच सहा पाच चार पाच जण आरामात बसू शकतात. आणि
जुन्या ब्लॉग मध्ये दिसलंय वाटतं
जुन्या ब्लॉगमध्ये म्हणजे पहिला हा, आणि त्याच्या आधी तुम्ही बघितलं असेल तर आपला बेड होता पूर्ण भरपूर मोठा असा पूर्ण, हा पूर्ण इथपर्यंत बेड होता.
सवासनीच्या. हम्म हम्म इत इत इथपर्यंत होतं, इथपर्यंत.
आणि मला भरपूर जणांनी कमेंट केलेली की ताई तुझ्या बेडरूम मध्ये देवारा नको आहे, म्हणून मी <laughs> पुरा घरच चेंज करून टाकला. की लोकांचं पण ऐकायचं असतं, कोणीही सांगतं ते चांगल्यासाठी सांगतं, त्यासाठी मी चेंजेस भरपूर केलेत. बेडच काढून टाकला, भरपूर गोष्टी चेंज केल्या. जे आमचं कबाड वगैरे होतं जुनं वालं, तर जुन्या ब्लॉग नक्की पहा माझ्या चाळीतल्या घराचं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर ही ह्या साईडला या भिंतीला आपली T V, fifty five इंचची T V आहे ही, आणि पूर्ण मॅनेज करून ठेवलाय.
T V. त्यासोबत आम्ही एक आता नवीनच घेऊन आलो.
आता हा साऊंड बार घेतला आम्ही छोटासा, जसा घरात कम्फर्टेबल राहील तसा घेतलाय. म्हणजे हा मग एक नंबर आहे.
आवाज पण खूप मस्त आहे त्याचा.
जर तुम्हाला जास्त साऊंड नको असेल तर तुम्ही बोटचा हा छोटासा साऊंड, हा हा रिमोट आहे आणि त्यात मोड सुद्धा आहे.
मोड पण आहे त्याच्यात, रिमोट दाखव ना त्याचा. हे का म्युझिक, मूवी
तुम्ही म्युझिक मोडवर ठेवू शकता, मूवी मोडवर ठेवू शकता, आणि बेस वाढवायचा आहे कमी जास्त सगळं करू शकता.
आणि मूवी लावल्यावरती
ह्याचा साऊंड बार मी ह्याचा बार इकडे आहे आणि त्याचा बुफर वरती ठेवलाय मी, दिसणार नाही.
वूफर हा बघ,
हा माझा सगळ्यात मोठा सरप्राईज म्हणजे कोटमाळा
कोटमाळा सगळ्यात जास्त स्टोरेज मॅनेजमेंट
स्टोरेज इथे राहतं. म्हणजे बोलतात ना भरपूर सामान आमचं भरपूर स्टोअर होतं वरती, त्यामुळे टेन्शनच वाटत नाही की घरात असं दिसतो. आणि ह्याच्या पाठी आम्ही ठेवली आहे ही गादी, ह्याच्यासाठी की ती कुठेही ठेवली तर जास्त राडा वाटतो.
फुल क्लीन. गादी असं मग इथपर्यंत ती गाडी देते इथपर्यंत,
हम्म मग ती रात्री झोपतानाच आम्ही काढतो, ऑलमोस्ट काढत नाही. आणि त्यानंतर झालं आपली खिडकी व्हेंटिलेशनसाठी, म्हणजे दिवसभर लावत उघडीच असते ती कंटिन्यू. आता एसी चालू केली आहे मी, त्यासाठी बंद केली आहे.
कारण की पंख्याचा आवाज येतो.
तर आता हो फॅनचा आवाज येतो त्यामुळे.
हो, आता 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 सरप्राईज.
आणि आता आता सध्या <laughs> आणि आता आपण दाखवूया आपला कबाट.
ते सुद्धा येस.
हा पण नवीन.
आणि ह्याची एक खासियत अशी आहे की हा दोन पार्ट मध्ये आहे. तुम्हाला असं दिसत असेल एक पार्ट आहे, पण हा हा वन साइड वेगळा होतो, हा पार्ट वेगळा होतो, म्हणजे इझी होतं.
म्हणजे घेऊन जायला इझी होतं ते.
आणि खालती सुद्धा स्टोरेज आहे ह्याच्या. हे बघा इकडे हा ओपन होतो. हे बघा, आता ते क्लीन करायला टाइम नाही भेटलाय, थोडासा राडा कपाटात, त्यामुळे कपाट मी नंतर दाखवेन जेव्हा व्यवस्थित लावेल ना तेव्हा.
सेट वगैरे असेल तेव्हा.
हे पोरं ना त्यांच्यामुळे पूर्ण पसारा होतो ना, पसारा होत नाही कपाटात. आणि त्यानंतर आता सरप्राईज म्हणजे आपला देवारा, ज्यांनी भरपूर साऱ्यांनी कमेंट केली की तुझा देवारा खरंच छान ताई छान आहे. आणि खरंच सांगते खूप छान प्राइस मध्ये भेटला मला, दहा हजारामध्ये भेटला फक्त. तर गाईज मी मंदिराचा जो प्राइस आहे तो पण मी सांगितला दहा हजार रुपये. आणि ज्या व्हिडिओ देवाराचा व्हिडिओ टाकला त्या डिस्क्रिप्शन मध्ये पण मी मेन्शन केलंय. जर तुम्हाला हवा असेल तर मी ह्या डिस्क्रिप्शन मध्ये पण मेन्शन करते, ऍड्रेस पण टाकते आणि प्लस त्याची प्राइस सुद्धा टाकते, नंबर सुद्धा टाकते. तुम्ही कॉल करून विचारा, जर तुम्हाला आवडेल तर तुम्ही परचेस करू शकता. जर वडाळ्यात राहत असेल तर उत्तमच आहे. आणि त्यांनी डिलिव्हरी चार्जेस लावले नाही मला, free of cost delivery charges होते. चला आता दाखवायचे मंदिर बघायचंय, चला चला.
बघायचंय बघायचंय.
तर ही आपली साईबाबाची फ्रेम की तुम्ही बघितली असेल की बाहेरच्या दिवाळावर होती,
तिकडं या साईडला
त्या दिवाळावरती ती. आता मी तिला घेतली आतमध्ये, मुली नाही सगळे देव आतमध्ये, तर आमचे बाबा सुद्धा देवाराच्या बाजूला पाहिजे म्हणून त्यांची फ्रेम लावली.
सग देवांसोबतच राहील.
आणि मला सगळं असं पाहिजे होतं पण मला कलरिंग पाहिजे होती, भेटली नाही, पण ही लाईट भेटली आहे. हे बघा कसं वाटतंय, भारी ना. त्याचबरोबर देवारा, हा आपला देवारा, हे आपला मंदिर, गणपती बाप्पा, आई माऊलीचा.
मोरया. उद्धव उद्धव.
ते बघा हे आपलं मंदिर. तर अजून एक मॅजिक बघायचंय, म्हणजे आता असं दाखवणार आहे की तुम्ही विचार करणार नाही की इतकं छान वाटतं. आणि आपण देव जे घेतले ते पण खूप सुंदर वाटणार आहे ह्याच्यासाठी की लाइटिंग खूपच भारी आहे या मंदिराची. हे बघा हे नॉर्मल झालं, आता स्टार्ट. आता कसं वाटतंय?
Colour colour.
हो म्हणजे बघा ना वेगवेगळे कलर चेंजेस होतात आहे. त्याचबरोबर मी घेतली इकडे रामाची मूर्ती जी अयोध्याला आहे ती, त्यान आपले विठ्ठल रुक्माई.
त्याचबरोबर आपले श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. सर्व देव आपल्या पाठीशीच असतात, खाली आपण प्रार्थना करायची असते. आणि त्याचबरोबर हे आपले कुबेर देवता, जे माझ्या मम्मीने गिफ्ट केली आहे मूर्ती, खूप सुंदर आहे. आणि त्याचबरोबर आपली अन्नपूर्णा आई, ती पण मम्मीनेच गिफ्ट केलेली आहे, कारण की आईच गिफ्ट करते ते अन्नपूर्णाची मूर्ती. आणि हे आपले लक्ष्मी आणि गणपती, आणि हे आपला आई माऊलीचा फोटो. कसा वाटला आई माऊलीचा फोटो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझा देवारा सुद्धा कसा वाटला तो पण कमेंटमध्ये सांगा. ही आपली आई काळूबाई, जी आता मी दर्शनाला गेलेली, त्याचा ब्लॉग तुम्ही पूर्ण पाहिलाच असेल.
आणि आपले चांदीचे टाक.
आणि हे आपलं त्रिशूल, त्रिशूल असा ठेवायचा नसतो, तर त्याला लिंबू आणि हळद कुंकू लावायचं असतं, त्यानुसार हे मांडलंय. आणि आपला कासव, ज्याचं तोंड आपल्या देवांकडे आहे. आणि त्याचबरोबर हे माझे चांदीचे टाक, तर सांगते, हे आहे ज्योतिबाचा टाक, त्यानंतर खंडोबा, लक्ष्मी आई, आई एकविरा आणि साती आसरा हे आमचे. आणि हा खंडोबाचे आम्ही जेव्हा हे पो काय केलेलं, तर इकडे आहे जे आम्ही ल लग्नाचा गोंधळ घालतो ना, तेव्हा लंगर फोडायचा असतो, तर ते एवढा जोरात ओढतात ना, तर त्याचा तुकडा आहे ना जे निघतं ना ते घरात ठेव ठेवतात पुजायला. मग कुठेही आम्ही म्हणजे जत्रेला वगैरे गेलो तर तळी उचलायसाठी सर्वे देऊन घेऊन जायला लागतात आम्हाला. आणि त्याच प्रकारे आपले हर हर महादेव, जे मला सगळ्यांनी सांगितलं कमेंटमध्ये की मंदिरात नाही ठेवू शकत, तर महादेवांना मी वरती ठेवलंय.
आणि
आणि हे पीरांची मूर्ती, आपली पीरांचा टाका आहे.
इथं रुद्राक्ष,
आणि हे रुद्राक्षाची माळ, आणि त्याचबरोबर वरती घड्याळ सुद्धा आहे. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा परत की मी महादेवांची वरती मूर्ती ठेवली तर ती चालेल का, कारण की मला सांगितलं मंदिरात ठेवायची नसते, तर महादेवांची वरती मूर्ती ठेवू शकतो ना आपण, कारण की आपल्याला माहिती नाही. तर मला भरपूर जणांनी कमेंट केलेली की आपण शिवलिंग ठेवू शकतो, महादेवांची मूर्ती नाही ठेवू शकत. त्यासाठी मी महादेवांची मूर्ती वरती ठेवली आहे. तर मला नक्की सांगा की मूर्ती वरती ठेवू शकतो का, कारण की आपण कुणाकडून सल्ला घेतलेला तर चांगलाच असतो आणि ते ऐकायचा सुद्धा असतो, आणि मी सुद्धा ऐकणार आहे तुमचा सल्ला. आणि त्याचबरोबर आपला घराचा ब्लॉग नाही नाही राहिलं राहिली एक गोष्ट राहिली काय, जो कॅमेराच्या पाठी उभा आहे त्याचे फ्रेम्स राहिले दाखवायचे.
माझी फ्रेम
हा बघा, हा लहानपणीचा गंड्या,
गंड्या.
त्याचं लहानपणीचं नाव ठेवलेलं आमच्या इकडे वामनदादा होता, त्यांनी नाव ठेवलेलं त्याचं गंड्या. बघ कसा दिसायचा, आणि आता अंगाला मांस ना त्याच्या. हा बघा, हे बघा, सगळ्या आठवणी आहेत अशा जुन्या जुन्या जुन्या.
हे बघा, तुम्हाला मम्मी बघायची का कुठे गेली?
हा मी बघायचे काही बघा
हे बघा.
केवढी बारीक होती आणि आता हेल्दी झाली आहे खाऊन खाऊन.
Chicken burger. हा बघा, हा सगळ्यात म्हणजे जस्ट श्री बॉर्न झालेला तेव्हाचा फोटो आहे माझा. केवढीशी दिसते मी, छोटीच होती, मोठी नव्हतीच. आता पण मी लहानच आहे, पोरगा मोठा झालाय.
तीच तीस वर्षाची फक्त.
फक्त तीस वर्षाची. गप्प रे, काय पण नाही हो, असं नसतं. तर हे श्रीचे फ्रेम. कसं वाटलं आमचं घर तुम्हाला? आणि हे एक किचन राहिलं, हे बघा,
ह्याच्यावरती पण बाप्पा आहेत.
हे बघा, हे सर्व म्हणजे मोबाईल वगैरे लटकवायसाठी हे सगळं मी घेतलंय मिशोवरून. हे बघा, हे जसं की आपण रिमोट ठेवू शकतो एसीचा, त्याचबरोबर इथे आपण मोबाईल चार्जिंगला लावू शकतो.
मोबाईल चार्जिंग लावून ठेवू शकतो.
कुठेही पडण्यापेक्षा इथे सुद्धा एक लावलाय
रिमोट ठेवायला.
रिमोट ठेवायला.
ते रिमोट इकडे तिकडे पडलेले असतात.
पडलेले असतात त्याच्यामुळे. ह्याच्या खाली तर काच आहे.
हे इथं इथं आम्ही हे ठेवले, हे पांडा आणि एक पिकाचू.
हे इथे आम्ही पांडा ठेवला आणि पिकाचू. आणि इकडे आपली खिडकी आहे, म्हणजे व्हेंटिलेशन होत नाही आमच्या घरात, एकदम थंड राहतं.
छोटीशी. गुद मधल्यासारखं होत नाही.
येस, म्हणजे एकदम हवेशीर आहे, कारण की दोन दोन खिडक्या आहेत, प्लस आपली घराची हाईट सुद्धा वरती आहे. आणि आपली एसी, हवा खायला <laughs> हवा खायला एसी सुद्धा आहे.
मोठी हाईट.
कसं वाटलं माझं घर?
चांगलं वाटलं ना?
चांगलं वाटलं ना? तर कमेंटमध्ये नक्की सांगा कसं आहे आमचं घर चाळीतलं.
कमेंट मध्ये सांगा.
तर ह्याचं म्हणजे मेजरमेंट असेल साडेनऊ बाय बावीस फूट असेल हाईटला अशी, तिथून ते तिथपर्यंत.
इथं तीस बाय बाराचा आम्हाला कार्पेट हे लागतं, का बोलतात त्याला,
ते वेगळं असतं श्री, त्याचा प्रश्न येत नाही. तर घराचं साडेनऊ नंतर दहा दहा बाय बावीसची आमची खोली आहे, तर त्यात सर्व मॅनेज केलंय. तर मला सांगा तुम्हाला आमचा चाळीतलं घर कसं वाटलं? आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.
लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.
अशाच नवीन ब्लॉग सोबत भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत
जर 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 तुम्हाला ते हे पाहिजे असेल, काय बोलतात त्याला, रेसिपी वगैरे, तर कमेंटमध्ये सांगा,
सांगा,
तरच बनवणार, नाही तर
कारण की भरपूर दिवस झाले मी एक पण व्हिडिओ बनवला नाहीये जेवणाचा आपला. तर प्लीज कमेंट करा, शेअर करा यार. तुम्ही व्हिडिओ बघता पण शेअर करत नाही, सबस्क्राईब करत नाही.
सबस्क्राईब पण तर नाही. लाईक तर खूप कमी झालेत आता.
फटाफट करा, आपल्याला वाढवायचेत आपले सबस्क्रायबर. आणि तुमचं असंच प्रेम राहू द्या आमच्यावरती, आमच्या फॅमिलीवरती.
आता टेन के झाले.
Ten K झालेत आता, फिफ्टी के तरी करा, नंतर आपण वन लॅकचा विचार करू.
Thank you,
तर चला फटाफट सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉग सोबत, तोपर्यंत Bye.
bye.
आई माऊलीचा उदो उदो.
Udo Udo.